सरकार कधी येणार? आम्ही मेल्या जाणार का सरकार?
हा आक्रोश आहे, हा आक्रोश आपण बघू शकता की या ठिकाणी तब्येत जी आहे ती खालावत चाललेली आहे. काय सांगाल तुम्ही?
दादा,
हा. बोला बोला.
माझ्या दादाचा जीव चाललाय तिथं, तुम्ही काय करताय?
दादा, तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार आहे? असे बघल्यावर काय बोलावं आम्ही? आज चौथा दिवस, आज दादाला पाणी सुद्धा नाही. आज क्रिटिकल होत राहील पेशंट आमचे. का आम्हाला मारायचं ठरवलं का तुम्ही सगळे आहे ना? तिथून न्यायला तर तिकडे काय करायचं काहीच माहित नाही आम्हाला अजून. असे पेशंट व्हायले तर आज 180 कितीतरी बीपी झालेलं आहे. कोणतरी आहे का इथं? आलं का कोणी एक सरकार कोणी इथं?
सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
आम्ही इथून जाणार नाहीत आज. आम्ही इथून मेलो तरी बी का आम्ही आता इथून जाणार नाही आणि आमची.